काल ज्यावेळी जे फोटो व्हायरल झाल्यानंतर तमाम महाराष्ट्र हळहळला, आम्ही या ठिकाणी हळहळलो. काल ज्यावेळी जे फोटो व्हायरल झाल्यानंतर तमाम महाराष्ट्र हळहळला, आम्ही या ठिकाणी हळहळलो. मला वाटतं ही सगळी माहिती गृह खातं म्हणून सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना असायला हवी होती अशी आमची धारणा आहे. कारण की ज्यावेळी राज्यामध्ये एखादी घटना होती त्यावेळी किमान इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्स हे गृहमंत्र्यांना ब्रीफ करतात, त्यातले पुरावे काय आहेत. हा विषय एवढा राज्यभर या ठिकाणी महत्त्वाचा होता. चार्जशीट ज्यावेळी फाईल झाली त्यावेळी कदाचित सुद्धा ही माहिती वरिष्ठांनी दिली होती का नाही मुख्यमंत्री महोदयांना याची आम्हाला कल्पना नाही. परंतु काल ज्यावेळी जे फोटो व्हायरल झाल्यानंतर तमाम महाराष्ट्र हळहळला, आम्ही या ठिकाणी हळहळलो की या दुर्दैवी मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांना शासन कधी होणार असा प्रश्न महाराष्ट्रातली जनता विचारते. आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की सरकारनं आता या संदर्भातलं स्टेटमेंट द्यावं. जी कारवाई महाराष्ट्रातली जनता धनंजय मुंडेंच्या बाबतीत अपेक्षित आहे ती होईल अशी आम्हाला आशा वाटते. तर आम्ही एकत्रित बसू, कारण की सकाळी आमची बैठक दहा वाजता असतेच. आम्ही एकत्रित बसू आणि आज दिवसभरामध्ये कुठल्या मुद्द्यांवर पुढे जायचा निर्णय आमचा एक दहा पंधरा मिनिटात होईल.